आज आपण बनवणार आहे अंडा कटलेट. दोन अंडे घेतलेत, शिजवून घेतलेत मी. आणि या ब्रेडचा चुरा आहे, तीन ब्रेड आहेत, त्याचा चुरा करून घेतला आहे मिक्सरमध्ये. आता आपण गॅस चालू करूया, कढई ठेवूया. हा रवा आहे, एक वाटी, अर्धी वाटी रवा आहे, एक वाटी नाही, अर्धी वाटी रवा आहे.
हा बारीक रवा आहे ना?
हो, बारीक.
अर्धी वाटी बारीक रवा,
तर बा त्याला ना दीड वाटी पाणी ओतूया आपण.
अर्ध्या वाटीला दीड वाटी पाणी.
हो,
ही अर्धी वाटी आणि ही एक वाटी.
आणि एक वाटी. आता पाण्याला चांगले उकळी येऊ द्या.
एक वाटी पण पूर्णपणे पण भरलो भरलेली नाही, काटोकाट नाही, थोडीशी कमी,
नाही, हो कमी आहे. यात थोडं तेल टाकूया. तेल टाका नाही तर बटर काय पण टाकू शकता तुम्ही.
म्हणजे जसं आवडीनुसार.
हो, मी तेल टाकलं आहे. थोडं मीठ टाकूया.
चवीप्रमाणे मीठ.
पाण्याला आपले चांगले उकळे आले की रवा टाकायचा त्यात. पाण्याला उकळे आले, त्याच्यात रवा टाकूया. थोडा थोडाच रवा टाकायचा, त्याच्या गाठे नाही होऊ द्यायच्या. आणि हे पाणी आहे ना सगळं सु सुकवून घ्यायचं रव्यातलं. मी गॅस बारीकच ठेवला आहे.
दोन मिनटं झाकून ठेवूया, फक्त दोन मिनटं. झाले आपले दोन मिनटं. आपला रवा पण झालाय, छान शिजलाय. काढून घेऊया आता आपण ताटात. गॅस पण बंद केलाय. काढून घेऊ ना, पूर्ण गार करून घ्यायचं रव्याला. पूर्ण गार करून घेऊया आपण. झालाय आपला रवा, हे बघा पूर्णपणे गार झालाय. म्हणजे टाकूया कांदा, कोथिंबीर पण टाकायची, पण थोड्या वेळाने टाकूया आपण. आता आपण अंडे आहे ना हे किसून घेऊया. हे तुकडे करून पण केले तर चालतात, पण कसं किसून घेतलं ना थोडं ब हे होतं, बरोबर मॅश होतात. आता आपण अंडे किसून घेतले, ह्याच्यात थोडं हे टाकूया आपण, हे बारीक करून घेतलेलं ना ब्रेड ब्रेड बा बारीक करून घेतलेलं ना आपण, ते टाकूया.
ब्रेडचा चुरा, ब्रेडचा चुरा आणि त्याच्यावरती आपण टाकूया आता चिली फ्लेक्स,
आता टाकूया आमचूर पावडर, थोडेच टाकते मी, जास्त नाही.
म्हणजे आपल्या चवीनुसार.
हो, आपल्याला जसं लागेल तसं. मसाला टाकूया. ही काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे. हळद टाकूया, दोन चमचे धने पावडर, गरम मसाला आणि मीठ चवीप्रमाणे.
पण आपण अगोदर मीठ टाकलेलं तरी परत
हो, थोडं टाकायचं
ते खारट नाही होणार,
नाही.
ते आपण रव्याला टाकलेलं ना.
हम्म. आता टाकूया कोथिंबीर. ते मिक्स करून घेऊया सगळं. आपण सगळं मिक्स करून घेतले. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही शिमला मिर्च, गाजर काय पण टाकू शकता. थोडं तांदळाचं पीठ टाकायचं आहे, मी विसरलेले. दोन चमचे तांदळाचं पीठ टाकूया, त्याने ना कसं कुरकुरीतपणा येतो. ते चांगलं मिक्स झालंय. म्हणजे एक गोळा बनवून घेऊया आता आपण. आपण तेल ओतूया.
आपण कढई गरम करायला ठेवलेली, आता आपण ह्याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवूया.
तेल गरम झालं ना की आपण आहे ना मस्तपैकी अंडा कटलेट फ्राय करून घेऊया. अंडा कटलेट
छोटासा गोळा घेतलाय मी.
पाहिजे तसे शेप करू शकतो ना.
हो, पाहिजे तसे गोल करा, असं गोल करा.
हे ब्रेडचा चुरा का?
हो, मी ब्रेडचा चुरा लावायचा याला, म्हणजे थोडा कुरकुरीतपणा येईल याला म्हणून.
अच्छा, म्हणजे क्रंचीनेस येण्यासाठी ब्रेडचा चुरा लावायचा आणि नंतर मग त्याला डीप फ्राय करायचा.
हो, याच्यामध्ये तुम्ही चीज पण टाकू शकता आतमध्ये. तेल आपलं गरम झालं का बघूया. गरम झालं तेल, गॅस करूया मीडियम. आणि याला सोडूया तेलात.
हम्म. टाकते अजून. टाक कडक झाले ना. झाले तयार आपले अंडा कटलेट. बनवून बघा, खाऊन सांगा. बघा चीज
ह्याच्यामध्ये चीज पण आहे. मेयोनीज सोबत खाऊ शकता, सॉस सोबत.
किंवा टमाटर सॉस.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.